दोन जणांची हत्या झाली, संतोष भाऊ बारसे, सुनील भाऊ राखुंडे. एकाच टायमाला एकाच दिवशी दोघी हे मित्र होते. संतोष भाऊचा मित्र होता, त्याचे सुद्धा हत्या झाली. याचा आम्हाला न्याय पाहिजे आणि आम्हाला न्याय, ही गुंडागर्दी चालणार नाही, कारण की आम्ही निराधार गरीब लोक आहे. आज आमच्या घरामध्ये वाऱ्या लेकरं वासरं म्हातारपण सगळे वागवत आहे आम्ही. आम्ही धनवान लोक आहे नी. आमचा पालनपोषण करणारा तो होता, आमचा पालनपोषण करणारा तो माणूस होता संतोष भाऊ बारसे. आज कधी या प्रकरणामध्ये एवढी गुंडागिर्दी चालली, काल कधी त्यांना आई बहिणींना घरातून ओढून बाहेर काढलं आणि आमच्या माणसांना गडीला ओढून कधी ठार केलं तर आम्ही काय करणार? आमच्या पाठीशी कोण आहे?
हमें इंसाफ होना.
एवढ्या माणसा मोठा होता, त्याच्या पाठीशी निराधार होता तो. निराधार असून त्याला त्याची हत्या केली. आम्ही तर गरीब लोक, मग आम्ही काय करणार?
नेमकं आता तुमची मागणी काय आहे?
आमचं मागणं असं आहे की
खून के बदले खून, फांसी होना, उनके घर पे बुलडोजर चलना.
ते नगरीमध्ये पाहिजे नाही, त्यांचे घरं दारं मोडले पाहिजे.
उनके घरों पे बुलडोजर चलाओ.
उनके घर पे बुलडोजर चलाने की ऐसी महिला मंडल की मर्जी है, क्योंकि और
सुनील राखोंडेमुळे सगळ्या लोकांचा तुला जडत होतं आणि सगळ्यांच्या पोटं भरत होते. लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना त्याची आशा होती की हा भाऊ दिसला तर आम्हाला परमेश्वरासारखा वाटतो. आणि त्या भाऊनं जर कामं नाही बी केले, कोणी मुलं मुली किंवा कोणी महिला आजी असं कामं जर नाही बी केले असते तर त्यांना तो पैसे द्यायचा, खाऊ पिऊ घालायचा, सगळ्यांच्या प्रत्येकाच्या घरात जाऊन सण विचारायचा की तुमच्या घरी काय कंडिशन आहे. आणि तशा माणसाला ह्या लोकांना तर ह्या तशा माणसाला ह्या लोकांना मारून टाकलं. आज आमची आशा तुटून गेली, आज आमची हिंमत खसून गेली.
आईचा लेक गेला.
आमच्या हिंमत खसून गेल्यानंतर आज आमचा सर्व गरिबाचा जाता होता तो भाऊ.
असा गरीबाचा दाता डबल जन्माला येईन हे शंका नाही आहे. तो एक वाघासारखा माणूस होता, वाघासारखा राहणारा माणूस होता. पण एवढ्या मोठ्या माणसाला मारणारा जो असेल तर त्याला फाशीचा हुकूम द्या आणि तुमच्याकडून जर नाही होत असेल तर तुम्ही आमच्या ताब्यात करा. आम्ही त्याला काय करू काय नाही करू ते आमच्यावरती निर्णय सोडून द्या आणि महिला संघटनामध्ये हे नाव टाकून द्या. कारण काय, आज त्याची घरची बाई उन्हात पडली आहे, त्याचे दोन मुलं, एक दोन मुली त्याच्या बेसहारा झाले लेकरं, त्यांना कोण पाहणार आहे?
उन्हात पडले,
त्याच्याशिवाय कोण पालन पोषण करणार आहे त्यांचं?
त्यांना कोण पाहिजे?
आम्हाला सगळ्यांचा न्याय पाहिजे म्हणजे न्याय पाहिजे. आवाज उठाव. कुठला होता का कुठला होता का कोणी त्याला सुपारी दिली होती, त्या माणसाला जर आमच्या समोर आणलं तेव्हाच आम्हाला आमच्या मनातला शंका निघून जाईल.
आणलं तेव्हाच आमच्या काळजाला थंडार लागे.
आणि आम्ही महिला बाई आहे, आमच्याकडून काय होणार आहे? आज आता एवढ्या मोठ्या माणसांना मारून टाकलं, त्यांचं आम्ही काय केलं नाही. आता ते लोक अजून आता काही ना काही तर हे करत असतील ना, बाहेर फिरून आले ते लोक.
बरं. हां.